हॅलो मित्रांनो, तर आता मस्त आराम वगैरे झालेला आहे आणि छान आम्ही मस्त आता फ्रेश झालेलो आहे. रात्रभर ट्रॅव्हलिंग करून खूप दमलो होतो आणि रात्रभर जागरण होतं. रस्त्याची मस्त मजा घेत घेत आम्ही सकाळी मस्त आता इथं मालगुंडला पोचलो आणि इथं छान अशी आम्हाला कमी बजेटमध्ये रूम मिळाली दोन दिवसासाठी. आणि आता आम्ही जे पॉईंट आहे मालगुंडजवळचे जे परिसर आहे, पहिला पॉईंट कोणता एक्सप्लोर करायचा, दुसरा कोणता करायचा, तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की कंटिन्यू बघत राहा आणि जवळजवळचे पॉईंट आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर कंटिन्यू हा व्लॉग तुम्ही पुढे बघत राहा.
तर मालगुंडमध्ये आता आपण पहिली भेट देणार आहोत ते म्हणजे चंडिका देवी मंदिर या ठिकाणी. Ratnagiri जिल्ह्यातील Malgund गावात वसलेले चंडिका देवी मंदिर हे स्थानिक ग्रामदैवत म्हणून ओळखले जाते. हे मंदिर शांत, पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले आहे.
तर आता Malgund जवळ असलेलं हे चंडिका टेम्पल या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. तर भरपूर ऊन असल्यामुळे दुपारचं इथं शांत वातावरण आहे आणि कोणीच नाही. आजूबाजूचा निसर्ग खूप असा मस्त आहे, एकदम असं कोकण फिलिंग, पण छान असं सुंदर वातावरण दिसतंय.
मंदिर परिसरात पसरलेली शांतता, थंडगार वारा मनाला वेगळीच शांती देतो. देवीच्या दर्शनासोबतच इथे निसर्गाचा सुंदर अनुभवही घेता येतो.
कोकणात वसलेलं असं छान सुंदर चंडिका मंदिर मालगुंडमधील तुम्ही या ठिकाणी नक्कीच भेट द्या आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही हे मंदिर कोकणामधील बघितलं आहे की नाही.
तर आता आपण निघालो आहोत दुबळेश्वर महादेव टेम्पल. अतिशय छान आणि सुंदर इथं Malgund जवळचं हे मंदिर आहे महादेवाचं आणि खूप प्राचीनकालीन आहे ते मंदिर. तर त्याला आज आपण आता भेट देणार आहोत. चला तर मग दुबळेश्वर महादेव टेम्पलला भेट देण्यासाठी.
तर आता आपण चंडिका मंदिरच्याच पुढे असलेलं दुबळेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आता आपण भेट देणार आहोत. खूप छान आणि शांत वातावरणात वसलेलं हे मंदिर. चला तर मग कसं आहे ते बघूया.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कोकणच्या मातीचा भोळ्याचा आधार रे, मालगुंडच्या डोंगरात दुबळेश्वर महादेव रे.
तर अशी गाडी साईडला लावून द्यायची आणि आता इकडून इकडनं वॉकिंग डिस्टन्सलाच आहे ते महादेव मंदिर. तर तिकडेच आता आपण चाललो आहे. मस्त शांतता आहे आणि खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे. खरंच कोकण खूपच सुंदर आहे.
दुःख हरून घेणारा भक्तांचा देव रे, श्रद्धेचा श्वास झाला दुबळेश्वर महादेव रे.
प्रसिद्ध तीर्थ गणपतीपुळेपासून अवघ्या चार किलोमीटर मालगुंडमधील स्वयंभू दुबळेश्वर महादेव मंदिर आहे. हे मंदिर छोट्या नदीकाठी आणि नारळी पोपळीच्या वनामध्ये वसलेले आहे. धरणकर साळवी कुटुंबाने हे मंदिर बांधण्यास मोलाचा वाटा उचलला आहे. त्याचबरोबर श्री विजय उर्फ बंड्या साळवी यांनी मोठं धाडस दाखवून हे मंदिर बांधलं. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खूप निसर्गरम्य आहे. मंदिरातील शिवलिंग स्वयंभू असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. हे शिवलिंग अत्यंत साधे पण प्रभावी असून दर्शन घेतल्यावर मनाला वेगळी शांती मिळते.
ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कोकणच्या मातीचा भोळ्याचा आधार रे, मालगुंडच्या डोंगरात दुबळेश्वर महादेव रे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दुःख हरून घेणारा भक्तांचा देव रे, श्रद्धेचा श्वास झाला दुबळेश्वर महादेव रे. हिरव्यागार वनराई, शांततेचा गंध, निळ्या आकाशाखाली शिवनामाचा छंद. दुबळ्या भक्ताच्या हाकेला धावून आले देव, त्या भक्तीच्या नावानेच पडलं दुबळेश्वर नाव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कोकणच्या मातीचा भोळ्याचा आधार रे, मालगुंडच्या डोंगरात दुबळेश्वर महादेव रे. बेलपत्र जलधारा, दूध आणि अभिषेक, श्रावणात गुंजतो इथे हर हर महादेव एक. संकटात साथ देतो, मनाला देतो धीर. भक्त.
यानंतर आपण भेट देणार आहोत ते म्हणजे मराठी साहित्याला आधुनिकतेची दिशा देणारे थोर कवी केशवसुत यांच्या जन्मभूमीला. Ratnagiri जिल्ह्यातील Malgund गाव हे आधुनिक मराठी कवितेचे जनक केशवसुत यांचे जन्मस्थान आहे. याच गावात उभारलेले केशवसुत स्मारक मराठी साहित्यप्रेमींसाठी प्रेरणास्थान आहे. प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला तिकीट काढावे लागतात. प्रौढसाठी तीस रुपये आणि विद्यार्थ्यांसाठी वीस रुपये असे तिकिटाचे दर आहेत. केशवसुत कोण होते? केशवसुत यांचे मूळ नाव कृष्णाजी केशव दामले. त्यांचा जन्म अठराशे सहासष्ट साली Malgund येथे झाला. मराठी कवितेत नवीन विचार, सामाजिक जाणीव, राष्ट्रप्रेम, स्वातंत्र्याची चेतना यांचा प्रवाह आणणारे ते पहिले कवी मानले जातात.
केशवसुत यांनी मराठी कवितेला पारंपरिक चौकटीतून बाहेर काढले. त्यांच्या कविता आजही प्रेरणा देतात. त्यांची प्रसिद्ध कविता तुतारी ही कविता नवचैतन्य, जागृती आणि परिवर्तनाचे प्रतीक मानले जाते. केशवसुत स्मारकाचे वैशिष्ट्य सांगायला गेलं तर केशवसुत यांचे जुने घर जतन करून स्मारक उभारले आहे. त्यांच्या जीवनकार्याची माहिती, फोटो व साहित्य येथे पाहायला मिळते. मराठी भाषा व साहित्याचा अभिमान जागवणारे म्हणजेच हे ठिकाण. या ठिकाणी आपल्याला त्यांची जन्मखोली देखील बघायला मिळते.
हाका सावध ऐका पुढल्या हाका, खांद्यास चला खांदा भिडवुनी. प्राप्तकाल हा विशाल भूधर, सुंदर लेणी तयात खोदा, नावे आपुली त्यावर नोंदा, बसुनी का वाढविता.
स्मारक परिसर अतिशय शांत असून अभ्यास, चिंतन आणि प्रेरणेसाठी योग्य आहे. इथे आल्यानंतर मराठी साहित्याची परंपरा आणि केशवसुत यांचे विचार जवळून अनुभवता येतात. या स्मारकाजवळ अभ्यासिका देखील आहे आणि त्याचबरोबर जवळ असलेलं दिग्गज असे कवी, लेखक यांचा कविसंग्रह देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो.
तर असं छान मस्त स्मारक बघितलं. आता आम्ही निघालो जयगडच्या दिशेने. इथून जवळच सोळा किलो किलोमीटर अंतरावर असलेलं जयगड फोर्ट, तर त्याला आता आम्ही भेट देणार आहोत. पण त्याआधी खूप आम्हाला जास्त भूक लागली आहे, तर आता आम्ही मस्त असा वडापाव खाणार आहोत. पण काय भेटत नाही आहे. तुम्हाला काय वाटतं डियस?
आपल्याला आता इथं वडापाव सहा किलोमीटर अंतरावरती आहे. इथल्या एका लोकल कार्यकर्त्यांनी सांगितले आपल्याला की सहा किलोमीटर अंतरावरती मालवड म्हणून आहे, तर तिथं आपल्याला वडापाव भेटेल.
काय हॉटेल हे होते की तिथं माणूस नाही.
तर एकदम गाडी अचानक थांबवलेली आहे. सो आता आपण चेक करूया तिथं वडापाव भेटतोय का आपल्याला.
वडापावची वाट बघता बघता जेवणाचं हॉटेल आम्ही शोधलं आणि त्या ठिकाणी जेवण वगैरे करून मस्त सोलकढी पिऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो.
तर मित्रांनो, आता मस्त छान जेवण झाल्यानंतर आता आपण भेट देणार आहोत लाईट हाऊसला. लाईट हाऊसच्या दिशेने निघूया. जवळजवळ इथून ते सतरा किलोमीटर आहे आणि आता आम्ही लाईट हाऊस जवळ पोहोचू. चल बाय.
आता जयगड जवळच असलेलं लाईट हाऊस या ठिकाणी आपण भेट द्यायला निघालो आहोत.
चलो निकल पड़े आज हम.
तर मित्रांनो, लाईट हाऊस आपण भाग तीनमध्ये बघणार आहोत. त्याचं वर्किंग कसं होतं, काय होतं, वरून नजारा कसा दिसतो, या सर्व गोष्टी आपण भाग थ्रीमध्ये बघणार आहोत. तर माझी कोकणवाट भाग थ्री हा नक्की बघा मित्रांनो.
चलो यारो AkhilMoreVlog के संग, AkhilMoreVlog के संग, AkhilMoreVlog के संग, AkhilMoreVlog के संग.